दिल्लीचे अमित शहा येतात आणि सांगतात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना रोखलं पाहिजे. याचा अर्थ तुम्ही कमी पडताय हे तुम्हीच जाहीर करता. मला कोणीतरी नाशिकमध्ये विचारलं की आले आहेत नाशिकला आढावा घेणार आहेत. मी म्हटलं अरे पडणाऱ्या जागांचा आढावा घ्यावाच लागेल ना त्यांना, किती जागा पडणार आहेत याचा आढावा घेतलाच पाहिजे त्यांनी. पण आम्ही महाराष्ट्रात अमोल कोल्हे आणि आम्ही सगळीकडे फिरलो. तुम्हाला सांगतो, आम्ही ज्या ज्या मतदारसंघात गेलो, अकरा वाजो बारा वाजो एक वाजो, माणसं आमची सगळीकडे स्वागत करताना थांबली. महाराष्ट्रात एक नवा झंझावात शरद पवार नावाचा चौऱ्याऐंशी वर्षाच्या तारुण्यात आज महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे, याची आमच्या सगळ्यांची खात्री झालेली आहे. महाराष्ट्रासमोरचे अनेक प्रश्न आहेत आणि ते पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने सुटू शकतात. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, सामान्य माणूस असेल, हे प्रश्न सोडवण्याची धमक त्या नेत्यामध्ये आहे. ही मानसिकता आता महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची झालेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात मित्रांनो परिवर्तन अटळ आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.